मालवणी महोत्सव दोन हजार पंचवीस सन्माननीय श्रीमती राणे साहेब यांच्या वतीने स्वागत आणि यंदाचे सव्वीसावं वर्ष आपण स्टॉल्सला भेट द्या.
नमस्कार, न्यूज ठाण्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कोकण ग्रामविकास मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही
समोरील खुर्च्यांवर आजच्या या उद्घाटन समारंभासाठी आपण बसून घ्यावं अशी मी आयोजकांच्या वतीनं विनंती करतो.
सँडी यार मध्ये येतोय.
सन्मान यांच्या वतीनं या ठिकाणी मी आपणास विनंती करतो की समोरील खुर्च्यांवर बसून घ्यावं.
हे कोण आहे हा? अमर कॅमेरा.
प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती या ठिकाणी झालेली आहे. होणार आहे. त्या दृष्टीने मी आपणास विनंती करतो की समोरील खुर्च्यांवर आपण बसून घ्या. मालवणी महोत्सव दोन हजार पंचवीस गेली पंचवीस वर्ष आणि यंदाचं सव्वीसावं वर्ष
पूजा केली ती मान्य करून घे. त्यांच्या मनातल्या असलेल्या अशा आकांक्षा पूर्ण करण्याची त्यांना क्षमा करून सगळ्यांना सुख शांती समाधान दे. गणपती बाप्पा.
क्रमांक आस्वाद घ्यायचा आहे. कोणत्याही कार्यक्रमात सहभाग नोंदवायचा असेल, स्पर्धेत सहभाग घ्यायचा असेल तर त्यांनी आपल्या होत आहे. उद्या संध्याकाळी सात वाजता उद्या संध्याकाळी सात वाजता अशी मी आयोजकांच्या वतीने आहे आणि काही क्षणातच ते या उद्घाटन सोहळ्यासाठी यांच्या वतीनं मी आपणास विनंती करतो. समोरील ज्या खुर्च्या आहेत त्या आपल्यासाठी उद्घाटन सोहळा या ठिकाणी आपण संपन्न करणार आहोत आणि काही क्षणातच या रंगमंचावर त्यांची उपस्थिती होणार आहे. आपण बसून घ्या. सन्माननीय आमदार, काही माणसं आपल्यात नेहमीच असावीशी अशी वाटतात आणि त्यातीलच खऱ्या अर्थानं एक व्यक्तिमत्व आपल्या सर्वांना वर्षी या ठिकाणी निधन झालं. प्रथमतः बरोबर या मालवणी महोत्सवामध्ये खऱ्या अर्थानं एक उद्योजक म्हणून नावारूपाला आलेले बंधूंनो, प्रथमतः या ठिकाणी या कार्यक्रमाचे, या मालवणी महोत्सवाचे उद्घाटक त्यांचं स्वागत राणे साहेबांच्या शुभ हस्ते होत असलेला हा सन्मान आणि या सन्मानाचा केळकर साहेबांनी स्वीकार करावा अशी मी आपणास विनंती करतो. त्यानंतर मी राणे साहेबांनाच उद्घाटन सोहळ्याला उपस्थित झालेले आहेत. त्याच पद्धतीने सन्माननीय श्री वाघुले साहेबांचा सुद्धा सत्कार करावा अशी मी विनंती करतो की पाटील साहेबांचा सुद्धा आपण या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
पहिला दिवस आहे, मान्य आहे, उपस्थिती जरी कमी असावा या दृष्टीने मी आपणास विनंती करतो. भदे साहेबांना सुद्धा विनंती आहे की आपण आपल्या सन्मानाचा या ठिकाणी स्वीकार करावा. मालवणी महोत्सवाच्या प्रांगणामध्ये असणाऱ्या विविध स्टॉल्सला प्रमुख पाहुणे या ठिकाणी भेट देत आहेत. विविध.
कोकण ग्रामविकास मंडळाचं मालवणी महोत्सवाचं आयोजन केलं ते सीतारामजी राणे गिलास मंडळ आयोजित मालवणी महोत्सवासाठी या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले, त्यामुळे सीताराम राणे आणि त्यांच्या सर्व टीमचं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो, कारण गेली सव्वीस वर्ष एकाच मैदानावर हा महोत्सव होतोय आणि या महोत्सवामध्ये कोकणामधील सर्व स्टॉलधारक या महोत्सवामध्ये येतात, अनेक नागरिक या महोत्सवाला भेट देतात, खरेदी करतात आणि त्यांना एक चांगलं व्यासपीठ या ठिकाणी सीताराम राणे यांच्या माध्यमातून उपलब्ध होतं. आणि त्यामुळे सीताराम राणे यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या महोत्सवाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय फोटो काढलाय मस्त हा. एक नंबर, सुपर सुपर. सॅमसंग आहे वाटतं. हा.
वाढायला वाढायला
ठिकाणी प्रारंभ होणार आहे. अनेक मान्यवरांची उपस्थिती या सोहळ्याला लाभलेली आहे. त्यामुळे मी सर्वांनाच विनंती करतो की आपण समोरील खुर्च्यांवर स्थानापन्न व्हावं. अनेक आमचे जे कार्यकर्ते आहेत, कोकण ग्रामविकास मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत, त्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण सुद्धा कोकण ग्रामविकास मंडळ पंचवीस अनेक उद्योजक या माध्यमातून या ठिकाणी येत असतात. अतिशय लांबून लांबून सर्व उद्योजक या मालवणी महोत्सवामध्ये येत असतात. शिवाजीनगरमध्ये होणारा हा मालवणी महोत्सव खऱ्या अर्थानं एक आगळंवेगळं वैभव आहे असं म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही.
पुत्र सीताराम राणे यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी मालवणी महोत्सव भरत असतो. सव्वीस वर्ष, आता हे सव्वीसावं वर्षामध्ये यांचं पदार्पण झालंय आणि विविध स्टॉल या ठिकाणी ठेवलेले आहेत. मंदिराची उभारणा आहे, याचा आजपासून उद्घाटन झालंय हे मी जाहीर करतो. या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं म्हणजे अग्निहोत्र देखील रोज संध्याकाळी होतं आणि त्याच्यामुळे अग्निहोत्र ही एक अग्नीची पूजा आहे, अग्नीची उपासना आहे आणि ठराविक वेळेला सूर्यास्ताची जी वेळ असते त्यावेळेला हे होतं. आणि त्याचबरोबर विविध सांस्कृतिक कार्यक्रम, प्रबोधनाचे कार्यक्रम आणि या स्टॉलच्या माध्यमातून फार मोठ्या संख्येने लाखो लोक पुढची दहा दिवस या ठिकाणी येतात. हे सीताराम राणेंच्या नेतृत्वाखालचं मोठं कर्तृत्व आहे. सातत्य ठेवणं हे फार कठीण काम असतं, पण त्यांनी जे सातत्य ठेवलेलं आहे आणि त्याच्यामुळेच या स्टॉलच्या माध्यमातून अनेकांना फार मोठा या ठिकाणी मार्केट देखील मिळतं आणि त्यांना या ठिकाणी व्यवसाय देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होतो. ठाणेकरांनी हा उचलून धरलेला असा मालवणचा उत्सव आहे, मालवणी उत्सव आहे. मी सगळ्यांना आवाहन करेन की आपण अवश्य या उत्सवाला भेट द्या, गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. अतिशय सुंदर भव्य अशी मूर्ती आणि मंदिर या ठिकाणी आहे आणि या मालवणी उत्सवामध्ये येऊन आपण आनंद लुटा.
आज या इकडे मालवणी महोत्सवाची सुरुवात होते आणि माननीय सीतारामजी राणे यांच्याकडनं गेली सव्वीस वर्ष सातत्याने या महोत्सवाचं आयोजन केलं जात आहे. या महोत्सवाच्या माध्यमाने खऱ्या अर्थाने जो एक खरा शेतकरी आहे तो मासे मासेमारी करणारा असेल, त्याचबरोबर शेती करणारा असेल, यांना एक खऱ्या अर्थाने व्यासपीठ मिळवून देण्याचं काम या महोत्सवाच्या माध्यमाने होतं. आणि निश्चितपणे कोकणामधनं या इकडे रोजगारासाठी आलेली लोकं आहेत, त्यांच्यासाठी आपल्या मातीबरोबरचं एकरूप होण्याचं या महोत्सवाच्या माध्यमाने एक संधी भेटते आणि त्याच्यामुळे निश्चितच असे महोत्सव जास्तीत जास्त आयोजित होणं ही गरज आहे.
अं, तुमच्या माध्यमातून सर्व ठाणेकरांना अ, विनंती करेन की या दहा ते एकोणीस जानेवारीच्या दरम्यान अ, असणाऱ्या मालवणी महोत्सवाला एकदा तरी भेट द्या. हे आमचं कोकणातलं गणपतीचं भव्य दिव्य असं मंदिर पहा आणि या उत्सवातून अ, मालवणी अ, पदार्थ जे आहेत त्यांचा आस्वाद घ्या आणि आमच्या कोकणातल्या शेतीपूरक व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांना मदत करा, सहकार्य करा अशी मी विनंती करेन. या दहा दिवसात एकदा तरी मालवणी उत्सवाला भेट द्या अशी तुमच्या माध्यमातून मी आवाहन करेन किंवा विनंती करेन.
राणे साहेब, आगरी आगरी खाद्यपदार्थ आणि खानदेशी पण ते व्हेजमध्ये आहे. एक मालवणी महोत्सवामध्ये वेगळं काहीतरी टाकलं.
ह्या ह्या मालवणी महोत्सवाचं ते वैशिष्ट्य आहे की हे खानदेशी पद्धतीचं आहे, काही वऱ्हाडी पद्धतीचं आहे. गेल्या सव्वीस वर्षामुळे सव्वीस वर्षामध्ये वेगवेगळे लोक येऊन मालवणी महोत्सवाबरोबर आपल्या सुद्धा अं, काय म्हणतात स- संस्कृती परंपरा जपतात. त्याचाच काही प्रकार आहे. या महोत्सवात सगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ आपण अं, लोकांसाठी, या उत्सवात सहभाग घेणाऱ्यांसाठी आणि मुख्यतः खवय्यांसाठी अ, उपलब्ध करून देतो. या भागामध्ये राहणारा प्रत्येक माणूस हा मालवणी असेल किंवा कोकणातला असेलच नाही, तो वेगवेगळ्या प्रांतातला आहे, वेगवेगळ्या राज्यातला आहे, वेगवेगळ्या जाती धर्माचा आहे, वेगवेगळ्या भाषा बोलणार आहे आणि तो प्रत्येकजण या मालवणी महोत्सवात येतो. प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते आणि ती जोपासण्याचा अ, प्रयत्न या उत्सवाच्या माध्यमातून आपण करतो.